ज्ञानाचा उपयोग जीवनाचा मार्ग सुखकर करते, शिवश्री प्राध्यापक प्रवीण देशमुख. एकता पत्रकार संस्थे तर्फे पत्रकार दिनानिमित्त व्याख्यान व गुणगौरव सोहळा व आत्महत्याग्रस्त शेतकरी विधवांची साडीचोळी. घाटंजी, नवीन पिढीला आपल्याला काय देता येईल याचा विचार पत्रकारांनी करावा. आपण समाजासाठी लढतो तेव्हा सामाजिक बांधिलकी जपत तरुण पिढीला प्रेरणा देण्यासाठी एकता पत्रकार बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पत्रकार दिनाच्या दिवशी तरुणाईच्या उंबरठ्यावर सळसळत्या रक्तात जीवनात यशस्वी होण्यासाठी सार उतरविणारे प्राध्यापक प्रवीण देशमुख यांच्या जाहीर व्याख्यान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्याख्यानातून समाजप्रबोधन करताना अनेक दाखले देत तरुण पिढीला व विद्यार्थ्यांनी ध्येय गाठण्यासाठी पुस्तके वाचली व ज्ञानाचा उपयोग जीवनाचा मार्ग सुखकर करते व संकल्प केला की पूर्ण होतो निर्णय घेण्याची गरज आहे, असे प्रतिपादन व्याख्याते प्राध्यापक प्रवीण देशमुख यांनी केले. व पत्रकारांना पत्रकारिता करताना येणाऱ्या अडचणी व पत्रकारिता काय आहे याचे महत्त्व पटवून देत या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. येथील पोलीस स्टेशन चौकात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त शनिवारी सायंकाळी या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमांचे अध्यक्ष प्राचार्य एम ए शहजाद, उद्घाटक पोलीस निरीक्षक निलेश सुरकर तर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षणाधिकारी नीता गावंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण लिंगाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजीव खंदारे, डॉक्टर भास्कर धुर्वे, एकता पत्रकार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष कैलास कोरवते, महेश पवार सह आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना प्राध्यापक प्रवीण देशमुख म्हणाले की आज पत्रकारितेचे स्वरूप बदलत आहे. अशावेळी पाहिजे सकारात्मक विचाराने वाटचाल करण्याचे आवाहन पत्रकारितेला एकशे नव्वद वर्षे झाले आहे. पत्रकार उपेक्षित आहे, यावर जबाबदारी सर्वांचीच आहे असे प्रतिपादन केले. प्रास्ताविक करताना कैलास कोरवते यांनी मत व्यक्त करताना लक्ष वेधले. स्वातंत्र्याच्या लढाईत कोणताच काळ पत्रकारितेसाठी सुकर नव्हता. प्रत्येक टप्प्यावर पत्रकारांना नवनवीन आव्हानांचा सामना करावा लागला आहे. पत्रकारांनी स्वतःला कायम अपडेट केले पाहिजे व सामाजिक बांधिलकी आव्हानासोबत जपली पाहिजे. हा कार्यक्रम एकता पत्रकार बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कर्तृत्ववान व्यक्तींच्या कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी व समाज ऋण फेडण्यासाठी केलेला प्रयत्न आहे. या कार्यक्रमात सुरुवातीला आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील महिलांना साडीचोळी व मदत देत मायेची फुंकर मान्यवरांचा हस्ते देऊन सांत्वन करण्यात आले.
तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल शिक्षणाधिकारी नीता गावंडे, अश्विनी इंगळे, श्याम मधुकर अवचित, doctor Bhaskar Dhurve, doctor Vaibhav Chaudhari, doctor Prashant Ade, doctor Vaibhav Chaudhari, प्रगतशील शेतकरी निझाम चव्हाण, सुधाकर खंडाळकर, पोलीस उपनिरीक्षक विलास सिडाम, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत नागरगोजे सह अन्य व्यक्तीचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व प्रशस्तीपत्र आणखी शिल्ड देऊन सन्मानित करण्यात आले. यानंतर उपस्थित नागरिकांना तेलंगणा आयडाल रवी रेला मसराम यांच्या गीतगायनाने रसिकांची मने जिंकली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरिता अनिल डहाके व आभार प्रदर्शन गणेश भोयर यांनी केले. या कार्यक्रमाला सल्लागार समिती अध्यक्ष अनंत नखाते, गणेश भोयर, संतोष अक्कलवार, संजय ढवळे, उपाध्यक्ष अरविंद चौधरी, सचिव बंडू तोडसाम, सहसचिव सचिन कर्णेवार, कोषाध्यक्ष अरविंद जाधव, कार्याध्यक्ष अमोल नडपेलवार, नंदकिशोर डंभारे, अमोल मोतेलवार, सुधाकर अक्कलवार, संदीप मुनोत, गजानन चिल्लावार, मनोज राऊत, वसीम खान, अमोल गेडाम, मुज्जव पटेल, जितेंद्र जुंधरे सह एकता पत्रकार बहुउद्देशीय संस्थेचे सर्व सदस्य पत्रकार उपस्थित होते. त्या कार्यक्रमात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मुजम्मिल पटेल, जिल्हा प्रतिनिधी, News twenty four, aapki awaz.
आपल्या सर्वांचं स्वागत आहे तिथे. या दोन हजार चोवीस पंचवीस पासून काही नवीन कोर्सेस सुरू करत आहोत. मी सकाळी सांगताना सांगितलं की या पत्रकार दिवसाच्या निमित्त मी सांगून राहिलो की ते आपण न्यूज लिहायची कशी, न्यूज रीड करायची कशी, याची टेक्निक स्किल याचा तज्ज्ञ माणसाकडून त्याचा कोर्स स्टार्ट करत आहोत. त्यानंतर एक सुंदर कार्यक्रम घाटंजीवासीसाठी देणार आहोत, आवाजाची कार्यशाळा. आपण आवाजाची जी कार्यशाळा समजतो की आवाजाची कार्यशाळा म्हणजे वेगवेगळी मिमिक्री किंवा आवाज असेल, पण ती मिमिक्री नाही, पण आपल्या हेल्थसाठी जे आपली स्वरतारा आहे, संगीतवाले जे आहेत त्यांना माहित असेल स्वरतारा काय आहे, त्या याच्यावर कसा परिणाम होतो. आपण जास्त ओरडतो, शाळेमध्ये शिकवत असताना टीचर असेल किंवा कॉलेजमध्ये लेक्चर शिकत शिकवत असताना जोरात.
हंडके हिंडके मडिये बांता मरकडुले बांता गो. मरकडुले बांता गो, मरकडुले बांता गो. हंडके हिंडके मडिये बांता मरकडुले बांता गो.